विजयोत्सवामध्ये सर्व जमा झालेले महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, खूप आनंद होत आहे, कारण या आज हा महाउत्सव या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि सर्व या महायुतीचे जेवढे पदाधिकारी आहेत ते सन्माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब असतील, आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब असतील, पंडितजी पाटील साहेब असतील, विवेकभाऊ पंडित असतील, आर पी आयचे कार्यकर्ते, कुणबी सेनेचे देवा कार्यकर्ते, देवा ग्रुपचे कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन ही लढलेली जी निवडणूक आहे त्याच्या बळावर ही जे काय आज आपण विजयोत्सव साजरा करतो यांच्या बळावर हा सर्व विजयोत्सव आज साजरा होत आहे. आणि मी सर्व या मतदारसंघातील
या तुम्ही नसताना आम्ही तुमचं नाव घेतलं या.
मतदारांना, बंधू भगिनींना मी मनापासून त्यांचे आभार मानतो की आपण मला एवढ्या फरकाने म्हणजे साठ हजाराच्या लीड दिली, बहुमताने आपण मला निवडून दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांनी प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवाराचा पराभव करत विजयाची हॅट्रिक साध्य केली. या पार्श्वभूमीवर जल्लोषामध्ये विजयाचा आनंदोत्सव स- भिवंडी ग्रामीणमध्ये साजरा करण्यात आला. याबाबतचा हा वृत्तांत.
तर आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हे सगळं जे आहे आपल्या सगळ्यांची मेहनत जी आहे, परंतु राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी या महाराष्ट्रात घेतलेले निर्णय देश स्वातंत्र्यानंतर रास महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर अडीच वर्षामध्ये एवढे निर्णय घेणारा आहे. अडीच वर्षाचा एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार रेकॉर्ड ब्रेक हा निर्णय घेणारा सरकार आहे. हे निर्णय वैयक्तिक नाही आहेत, हे निर्णय सामान्य माणसासाठी आहेत, हे निर्णय महाराष्ट्राच्या हितासाठी आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा मला आनंद आहे का मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे हे थेट मा, मा भगिनीच्या खात्यावर जात आहेत, त्याच्यामुळं कोणालाही कात्री लावता येत नाही आहे. हे थेट पैसे अकाउंटला जात आहेत, त्याच्यामुळं दुगणित आनंद आहे त्याचा. आणि म्हणून ते वाढही होणार आहे, कारण आता आपला आमदारांची वाढ पण झालेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये वाढही होणार आहे, मुख्यमंत्री बोललेला आहे आणि ते जे बोलतायत तसं ते करतायत.
आमदार मोरे साहेबांनी हॅट्रिक साधलेले आहे भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये, याबद्दल तुम्ही कसं बघता?
महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये शिंदे साहेब यांच्या आधिपत्याखाली जे अडीच वर्षाचे सरकार चाललं महायुतीचं, आणि अगोदरसुद्धा मोरे साहेबांनी दहा वर्ष आमदारकी लाभली होती, त्यांच्यानी काम केलं होतं आणि आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनानं गेल्या दहा वर्षात जे काम झालं, लोकांप्रती असलेलं जे काय प्रेम असेल किंवा ज्यांच्या उपयोगी पडण्याच्या जनतेसाठी काम असेल, या सगळ्याचा परिपाक आणि
पाटील साहेब आगे बढ़ो, मोरे साहेब आगे बढ़ो, प्रकाश पाटील साहब आगे बढ़ो, शांताराम मोरे साहब आगे बढ़ो, शिवसेना, एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो.